सातबारा उताऱ्यात इतर हक्कात जर कोणाची नावे नोंदलेली असतील, तर त्यांचा मिळकतीत हिस्सा असतो का, हे त्या नोंदीच्या प्रकारावर अवलंबून असते. इतर हक्क या विभागात अनेक प्रकारच्या नोंदी असू शकतात. उदाहरणार्थ, जर एखादी व्यक्ती वारस किंवा सहमालक म्हणून नोंदलेली असेल, तर तिला त्या जमिनीच्या मिळकतीत हिस्सा असतो. विशेषतः जर जमीन वडिलोपार्जित असेल आणि अद्याप वाटणी झाली नसेल, तर सर्व वारसांचे जमिनीवर समान हक्क असतात आणि ते इतर हक्कात दिसू शकतात. मात्र जर इतर हक्कात एखाद्या बँकेचा किंवा कर्ज पुरवठादाराचा हक्क दाखवलेला असेल, उदाहरणार्थ शेती कर्जासाठी गहाण ठेवलेली जमीन, तर अशा व्यक्ती किंवा संस्थेला फक्त आर्थिक हक्क असतो, त्यांचा जमिनीच्या उत्पन्नात प्रत्यक्ष हिस्सा नसतो. कधीकधी जमिनीची वाटणी होईपर्यंत सर्व वारसांची नावे इतर हक्कात दिसतात. वाटणी न झाल्याने प्रत्यक्ष शेती कोण करत आहे हा वेगळा मुद्दा असतो, पण नोंद असलेल्या वारसांचा जमिनीवर हक्क समानच मानला जातो, जोपर्यंत ते वेगळी वाटणी करून नोंदणी करत नाहीत. सातबारा उताऱ्यात इतर हक्कात नावे असलेल्या व्यक्तीचा विचार करताना त्या नोंदीचे स्वरूप तपासणे महत्त्वाचे असते. थोडक्यात, इतर हक्कात नावे असलेल्या व्यक्ती जमिनीचे सहमालक, वारस किंवा वाटणीच्या आधीचे हक्कदार असतील, तर त्यांचा मिळकतीत हिस्सा असतो. मात्र जर नोंद केवळ गहाण किंवा कर्जाच्या स्वरूपात असेल, तर फक्त आर्थिक हक्क असून मिळकतीत प्रत्यक्ष हिस्सा नसतो.